नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कैलासवासी हरिभक्त पारायण पंढरीनाथ जगताप यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य स्वरूपात कीर्तनाचे आयोजन. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या राष्ट्रीय सचिवपदी असलेले कीर्तनकार हरिभक्त पारायण वाल्मिक महाराज जाधव यांचे धामोरी, तालुका कोपरगाव येथील रहिवाशी, नगर जिल्हा कार्याध्यक्ष हरिभक्त रावसाहेब महाराज जगताप यांचे वडील कै हरिभक्त पारायण पंढरीनाथ संपतराव जगताप यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भव्य स्वरूपात कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. श्री शांताराम जगताप, रावसाहेब महाराज जगताप व योगेशराव जगताप यांनी मोठ्या प्रयत्नाने, परिश्रमाने आलेल्या आपतेष्टांचा, भाविकांचा, फेडरेशनचे पदाधिकारी, मान्यवरांचा, भजनी मंडळाचा टोपी उपरणे देऊन सन्मान केला. सदर कीर्तनातून मानवाचे अधिकार, कलियुगात जीवनमुक्त होण्यासाठी तारक नाम, आईवडिलांच्या सेवेत देवाची प्राप्ती असे अनेक दाखले देऊन प्रचंड जनसागरास नरदेहाचे महत्त्व सांगून तालबद्ध स्वरबद्ध स्वरूपात मंत्रमुग्ध केले. शिवाय नगर जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब महाराज जगताप यांच्या फेडरेशनच्या कार्याचा आढावा देण्यात आला. तेव्हा समाजाने प्रतिसाद म्हणून टाळ्यांनी त्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाला गायन कोकिळा हरिभक्त पारायण तेजस महाराज जाधव, वैभव महाराज वावीकर, मृदुंगमणी हरिभक्त पारायण शुभम महाराज जाधव यांनी अंतकरणपूर्वक साथ देऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली. धामोरी परिसरातील भजनी मंडळाचे सदस्य, संत शिरोमणी सावता महाराज मंडळ धामोरी, भैरवनाथ भजनी मंडळ, अडबंगीनाथ भजनी मंडळ सदस्य, कानडदा भजनी मंडळ, मायदेवी भजनी मंडळाचे सदस्य, कारभारी महाराज म्हाडदे, नारायण महाराज लव्हाटे, नामदेव महाराज माळी, सचिन ताजने, मंडळाचे चेअरमन नवनाथ कदम, प्रकाश जेजूरकर, छायाताई लाड, मीनाताई सोनवणे, बाळासाहेब वाघ, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. शेवटची भैरवी सोनवणे माऊली यांनी गायली आणि तेजस महाराज जाधव यांनी नाकाने सनई वाजवून सच्चिदानंद अंबाबाई या माऊलीच्या अभंगाला स्पर्श करत भाविकांना मंत्रमुग्ध केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नियोजन फेडरेशनचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांनी केले. नाशिक जिल्हा सचिव सुरेश हॅडीज समवेत जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर यांच्या समन्वयातून राष्ट्रीय सचिव हरिभक्त पारायण वाल्मिक महाराज जाधव यांच्या संकल्पनेतून कीर्तनाच्या शेवटी सामुदायिक राष्ट्रगीताने कीर्तनाची सांगता करण्यात आली. या स्तुत्य उपक्रमाचा जनसमुदायाने स्वीकार करून कीर्तनाची सांगता सामुदायिक राष्ट्रगीताने व्हावी अशी आग्रहाने मागणी केली.
निज भक्ता करुणा करी हो हरी कृपा, निज भक्ता करुणा करी हो हरी कृपा.
राहिली डोळा पाहिली संती देखिली वौणवी ठाई वौणवी ठाई सचिदा. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
उदाराम सोपान देवा, निवृत्ती उदाराम सोपान तुझे पायी हो करी कृपा.
माझे मन लागू तुझे पायी हो हरी कृपा, माझे मन लागू तुझे पायी हो हरी कृपा.
सुंदरी हो करी कृपा, तू सावळे सुंदरी हो करी कृपा.
सावळे सुंदरी हो हरी कृपा, तू सावळे सुंदरी हो हरी कृपा.
लावण्य मनोहरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा.
लावण्य मनोहरी हो हरी कृपा, लावण्य मनोहरी हो हरी कृपा.
भक्ता करुणा करी हो करी कृपा, निज भक्ता करुणा करी हो करी कृपा.
निज भक्ता करुणा करी हो हरी कृपा, निज भक्ता करुणा करी हो हरी कृपा.
राहिली डोळा पाहिली संती देखिली वौणवी ठाई वौणवी ठाई सचिदानंद
बाई हो हरी कृपा, सचिदानंद बाबाई हो हरी कृपा, बाई हो हरी कृपा, सचिदानंद बाबाई हो हरी कृपा.
दीपा बोध करी शोभा येऊनी लवलाई, उजळ कुळ दीपा बोध करी शोभा येऊनी लवलाई, येऊनी लवलाई सचिदानंद
बाई हो हरी कृपा, सचिदानंद
बाबाई हो करी कृपा.
सचिदानंद बाबाई हो हरी कृपा, सचिदानंद बाबाई हो हरी कृपा.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य.
चल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत
भाग्य विधाता.
जय हे, जय हे, जय हे,
जय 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 हे.
हात वर करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. दोन्ही हात वर करून नम पार्वती पते, हर हर महादेव, जय श्रीराम. या ठिकाणी आदरणीय सोमनाथजी.
प्रतिनिधी सुरेश याडीज, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.